पारंपरिक ऊर्जामुक्त, हरित आणि आरोग्यदायी गाव ही संकल्पना आज हिवरे खुर्दमध्ये यशस्वीरित्या साकारण्यात आली आहे. या परिवर्तनामागील नाव आहे लोकसहभागावर विश्वास ठेवणारे नेतृत्व लक्ष्मण दशरथ वायकर. सौर ऊर्जेचा वापर, शेकडो झाडांची लागवड, बंदिस्त गटार योजना, जलजीवन व स्वच्छ भारत मिशनचा प्रभावी वापर यातून लक्ष्मण दशरथ वायकर यांनी गावात स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरणाचा समतोल निर्माण केला. उपसरपंच लक्ष्मण दशरथ वायकर यांच्या नेतृत्वाचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी लक्ष्मण दशरथ वायकर. छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली शिवजन्मभूमी आणि या शिवजन्मभूमीत वसलेलं हे हिवरे खुर्द गाव. या हिवरे खुर्द गावाला एक नैसर्गिक वारसा असलेलं गाव म्हणजे पुष्पवती नदीच्या तीरावर असलेलं हे संपूर्ण गाव. मी 2021 साली हिवरे खुर्द ग्रामपंचायत सरपंच म्हणून माझी निवड झाली. त्यानंतर मी या गावासाठी मुख्य अडचणी असतील, काही समस्या असतील, त्या सोडवण्याचं काम हाती घेतलं. त्यामध्ये वीज, पाणी, रस्ते, आरोग्य अशा अनेक समस्या आहेत. त्या समस्यांचं निवारण करण्याचं काम या ठिकाणी ठरवलं आणि त्यानंतर कामाला सुरुवात केली. प्रथमतः आमच्या हिवरे खुर्द गावामधील स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता हा खूप अडचणीचा असल्याकारणाने त्या ठिकाणी प्रथमतः कॉन्क्रीट करण्याचं काम केलं. त्यानंतर स्मशानभूमीच्या आजूबाजूला जो परिसर असेल तो स्वच्छ करून पेविंग ब्लॉक बसवणे, त्यानंतर तिथे एक निवाऱ्यासाठी शेड उभारण्याचं काम केलं. त्यानंतर गावामध्ये पुढील अडचण लक्षात घेऊन आपल्या गावामध्ये विविध कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात आणि त्यासाठी बहुउद्देशीय सभामंडप करण्याचं ध्येय मनामध्ये घेतलं आणि आम्ही सर्व ग्रामपंचायतच्या टीमने या सभामंडपासाठी भरपूर असा प्रकारचा निधी उपलब्ध केला. इथून पाठीमागील काळातही त्याचं फाउंडेशन झालं होतं. त्यानंतर आम्ही 40 लक्ष रुपयाचा निधी मंजूर केला आणि त्याचं काम आज पूर्ववत होत आहे. त्यानंतर दशक्रिया शेड असेल, त्या दशक्रिया शेडमध्ये पेविंग ब्लॉक बसवण्याचं काम केलं. त्यानंतर तेथील सांडपाण्याची व्यवस्था केली, तेथे गटर काम करण्यात आलं. त्यासाठी आम्ही 5 लक्ष रुपयाचा निधी तेथे वापरला. त्यानंतर आमच्या गावातील मुख्य समस्या म्हणजे काही वाडी वस्त्यावरील किंवा गावठाणमध्ये पिण्याची पाण्याची समस्या असल्याकारणानं जलजीवन मिशनच्या माध्यमातून 1 कोटी 18 लक्ष रुपयाची योजना मंजूर केली आणि ती योजना आज जवळजवळ 70 ते 80% पूर्ण झालेली आहे. म्हणजे त्या ठिकाणी आवटीमळा असेल, गवळीबाबा वस्ती असेल, अशा अनेक ठिकाणी गावठाण असेल, या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची गैरसोय असल्याकारणाने लोकांना ते पिण्याचं पाणी लोकांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या माध्यमातून केलं. त्यानंतर आवटीमळा या ठिकाणी एक वस्तीशाळा आहे, त्या ठिकाणी RO plant बसवला. किंबहुना त्या परिसरातील लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय म्हणजे जलशुद्धीकरण प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी बसवला आणि त्या ठिकाणच्या लोकांची सोय केली. त्यानंतर ग्रामपंचायत सभागृह असेल, वरती ग्रामपंचायतचं सभागृह आम्ही 10 लक्ष रुपयाचं मंजूर केलं आणि तो एक मोठा मीटिंग हॉल म्हणून आम्ही तो वापरतोय. त्यानंतर ग्रामपंचायतला विजेची समस्या असायची, वीज बिल भरण्याची समस्या असायची, त्यासाठी आम्ही ग्रामपंचायत पूर्णपणे सरपंच ऑफिस केबिन असेल, पूर्ण सभागृह असेल, RO plant असेल, यासाठी सोलर पॅनल बसवण्यात आला आणि त्या सोलर पॅनलमधून आज आम्हाला 0 रुपये बिल येते. म्हणजे आमचं पूर्ण ग्रामपंचायतचं बिल हे माफ झाले ते केवळ सोलर पॅनलमुळे. त्यानंतर आम्ही जिल्हा परिषद शाळा असेल आमच्या गावामध्ये, तिला रंगरंगोटी करणे, त्यानंतर तिला थोडा लिकेजचा प्रॉब्लेम असल्या कारणाने आम्ही तिथे पूर्णपणे 10 लक्ष रुपयाचं पत्रे बसवण्याचं काम केलं. त्यानंतर महिलांसाठी गावामध्ये महिला सक्षमीकरण करण्यासाठी त्यांना प्रशिक्षण देण्यात आलं ग्रामपंचायतच्या माध्यमातून. त्यानंतर गावातील रस्ते असतील, ते रस्ते सुधरवण्याचं काम, मजबूत करण्याचं काम आम्ही हाती घेतलं आणि त्यामध्ये आवटीमळा असेल, गवळीबाबा वस्ती असेल, शिर्केमळा असेल, या रस्त्यांना 10-10 लक्ष रुपयाचे निधी टाकून आम्ही डांबरी रोड असेल, कॉन्क्रीट रोड असेल आणि मजबूतीकरण अशा प्रकारचे रोड या ठिकाणी केले. त्यानंतर भैरवनाथ शेत जमीन रस्ता करणे, गावातील एक देवस्थानची जमीन आणि त्या जमिनीसाठी व तेथील लोकांच्या जाणे येण्यासाठी 23 लक्ष रुपयाचा आम्ही भैरवनाथ शेत जमीन रस्ता केला. त्यानंतर आमच्या मुख्य हिवरे खुर्द गावातून तालुक्याच्या गावाला जाण्यासाठी जो रस्ता जोडला जातो तो म्हणजे हिवरे खुर्द ते पांगरीतर्फे ओतूर हा रस्ता करण्याचं काम आम्ही हाती घेतलं आणि बेनके साहेबांच्या माध्यमातून आम्ही त्याला 5 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आज ते काम जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. अशा प्रकारची जी महत्त्वाची कामं आहेत आणि लोकांच्या फायद्याची आहेत ती कामं आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आम्ही गावातील सांडपाणी व्यवस्थापन असेल, घनकचरा व्यवस्थापन असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, यासाठी 15 वित्त आयोगातून ग्रामपंचायतने जी तरतूद केली आहे त्याप्रमाणे आम्ही कामं प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे आरोग्याविषयी बोलायचं झालं तर एक उपकेंद्र आम्ही या ठिकाणी मंजूर करण्याचा प्रयत्न करत आहोत. पुढील काळात तेही तुम्हाला दिसेल. त्यानंतर गावामधील जे गल्लीबोळ असतील किंवा मुख्य रस्ते असतील ते गावठाणातील कॉन्क्रीट करण्याचं काम आम्ही पुढील काळामध्ये हाती घेणार आहोत. आम्हाला आता फक्त 6 महिन्याचा कालावधी राहिला असून या पुढील काळात आम्ही ही कामे हाती घेणार आहोत. त्याचप्रमाणे आमच्या गावातील विजेचा प्रश्न असल्याकारणानं आम्ही प्रत्येक घरावर सोलर बसवण्याचं काम या पुढील काळात करणार आहोत. त्याचप्रमाणे जे पाणंद रस्ते असतील, लोकांना येण्या जाण्याची दुरावस्था असेल, ते काम आम्ही प्रामुख्याने हाती घेणार आहोत, जेणेकरून लोकांना आपल्या घरापर्यंत म्हणा किंवा शेतजमिनीपर्यंत पोचण्याचं काम आम्ही करणार आहोत.